विमलमचलं सर्वदी तस्मै श्री गुरवे नमः. यदक्षरं राखेयं सद्गुरु वामन भाऊ.
सोहळा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हा वारकरी संप्रदायातील भक्तीचा सोहळा आहे. ही मूळ परंपरा आहे शेकडो वर्षाची. संप्रदाय तिथून आहे, तेव्हा संप्रदाय जेव्हा सुरू झाला तेव्हापासूनची परंपरा आहे. आणि लाखांनी भाविक या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होते. वाट वारकरी जो मूळ मार्ग आहे त्या मार्गाने चाललेले आहेत. मोडोन्या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा, एक दिवस हा महामार्ग होत असतो.
गहिनीनाथ गडा
फक्त एकच सांगितलं की यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार अनलगे चिंता कोणाच.
गहिनीनाथ गडावरून आज पंढरपूरच्या दिशेने पालखी सोहळा प्रस्थान करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज हजारोंच्या संख्येने भाविक भक्तांनी ह्या पालखी सोहळ्यामध्ये गर्दी केल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. गहिनीनाथ गडावरून हा आज पालखी सोहळा मोठ्या थाटामाटात पंढरपूरच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविकांनी आपला सहभाग देखील नोंदवला.